सांगली जिल्हा परिषदेच्या जत तालुक्यातील एका शाळेमध्ये शिक्षकाने पाचवीत शिकणाऱ्या मुलीशी अश्लील वर्तन केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी चौकशीचे आदेश दिले होते नेमली आहे त्यानंतर सदर शिक्षकांवर बदलीची कारवाई करण्यात आली आहे मात्र केवळ बदलीची कारवाई शिस्त लावण्यासाठी योग्य वाटत नाही संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून सदरच्या शिक्षकांवर निलंबन अथवा बडतर्फची कडक कारवाई करावी अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे सदर प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधित शिक्षकांवर कडक कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडेही पाठपुरावा करणार असल्याचे मनोज भिसे यांनी म्हटले आहे त्याचबरोबर या प्रकरणाच्या चौकशीला विलंब लावणाऱ्या जत तालुक्यातील संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी तसेच कडक कारवाई व्हावी जेणेकरून जिल्ह्यात शिक्षकांकडून पुन्हा असे प्रकार होणार नाहीत याबाबत योग्य ती पावले उचलली न गेल्यास जिल्हा परिषदेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही मनोज भीषे यांनी दिलाय यावेळी शेट्टीकर शुभम साळुंके आदी उपस्थित होते जत तालुक्यातील एका शाळेत एका शिक्षकाने असलेल्या चाण्याचा प्रकार आढळून आला त्या संदर्भात आज आम्ही सांगली जिल्हा परिषदेचे शिव मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलं की त्या शिक्षकावर तात्काळ निलंबन करा आणि भडतर्प करा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करा अशी आम्ही लोकहित मंचावतीने त्यांच्याकडे मागणी केली आहे व राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री व राज्याचे शालेय शिक्षणमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री यांना सुद्धा आम्ही उमेदवारे निवेदन पाठवलं आहे की त्यांच्यावर तात्काळ या शिक्षकावर निलंबन किंवा बडतर्फ कारवाई करावी